राज्यात मुंबईसह पुणे, ठाणे, सातारा, कोल्हापूरसह अनेक भागात नदी नाल्यांना पूर आला असून जनजीवन विस्कळीत झालंय. यातच सोलापूर येथील उजनी धरण ओसंडून वाहत आहे. या धरणातून आज सकाळी वीस हजार क्युसेक विसर्ग सोडण्यात आलाय. पाण्याची पातळी वाढल्याने चाळीस हजार क्युसेक गतीनं पाणी नदीपात्रात सोडलं जाणार आहे. यामुळे पंढरपूरसह काही गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उजनी धरणातून भीमा नदीत हा विसर्ग सोडण्यात येत असल्याने परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून व्यास नारायण वसाहतीमधील पाचशे जणांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. पुणे आणि सातारा जिल्ह्यात असाच पाऊस सुरू राहिल्यास पुढच्या दोन दिवसात पंढरपूर शहर व नदीकाठच्या गावांना पुराचा तडाखा बसण्याची शक्यता आहे. आज सकाळी उजनी धरणाने नव्वद टक्क्यांची पातळी गाठली असताना वरून धरणाकडे येणाऱ्या पाण्याची आवक एक लाख क्युसेकपर्यंत जाण्याचा विसर्ग हा करण्यात आलाय. सोलापूर जिल्ह्यासाठी वरदायिनी ठरलेले उजनी धरण शंभर टक्के भरल्याने आता सोलापूर जिल्ह्यासह अहमदनगर, उस्मानाबाद आणि पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय.